Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा. देवळाली मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सरोजताई अहिरे या सर्व भगूरकरांना आवाहन करतात, महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा.
भगूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्ष महायुतीच्या भगूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे आणि नगरसेवक पदाच्या वीस उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सरोज अहिरे यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भगूर शहराचा विकास मला वॉटर, मीटर, गटर यांच्या पलीकडे घेऊन जायचा आहे. गेल्या सहा वर्षात मला विकास कामं करताना कशा पद्धतीनं त्रास दिला याचा तपशील मी आपल्यासमोर लवकरच मांडणार आहे, असं आमदार सरोज अहिरे यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. मला पाच वर्षांची संधी द्या, मी पाच वर्षात भगूरचा कायापालट करून दाखवेल, असं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे यांनी उपस्थित मतदारांना आवाहन केलंय.
आणि असे घेऊन एकवीस जण आम्ही उभे आहोत, म्हणजे वीस प्लस एक नगराध्यक्ष. तर आपल्याला सगळ्यांना वीस प्लस एक निवडून द्यायचंय. कुठल्याही भूलथापांना आठ दिवस बळी न जाता अशीच ताकद, असाच टेम्पो राहू द्या. तुम्ही सगळे पाठीशी असल्यावर गुलाल उधळायला मात्र आपण याच ठिकाणी असाच जमूया सगळेजण. धन्यवाद. मला पाच वर्ष देऊन बघा, पाच वर्षाची संधी मी सोनं करून दाखवेल, एवढंच तुम्हाला या ठिकाणी वचन देते. पाच वर्षासाठी मला संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यावेळी माजी खासदार देविदास पिंगळे, भाजपचे गिरीश पालवे, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, दीपक बलकवडे, काकासाहेब देशमुख, प्रसाद आडके, गोरख बलकवडे, विशाल बलकवडे, किशोर कुंडलिया, दत्ता चव्हाण, गणेश हानसे, शांताराम शेटे, भारती साळवे, जयश्री देशमुख, धीरज गायकवाड, केतन सोनवणे, आनंद सोनवणे, प्रमोद शेटे, संदीप शेटे यांच्यासह भगूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराचा शुभारंभानंतर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान उमेदवारांनी मतदारांच्या भेटीगाठी घेत महायुतीला मतदान करावं असं आवाहन केलंय.